BULDHANA जिल्ह्यामध्ये गेल्या 3-4 दिवसांपासून वातावरणामध्ये अचानक बदल असल्यामुळे सर्दी, खोकला आणि तापेच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ होताना दिसते. पण समाधानकारक बाब म्हणजे चिकनगुनिया आणि डेंग्यूच्या रुग्णांची साखळी खंडित करण्यात हिवताप विभागाला यश आलंय. आणि हिवताप विभागाकडनं घरोघरी जाऊन राबवण्यात आलेल्या मोहिमेमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी चिकनगुनिया आणि डेंग्यूचे रुग्ण या संख्येमध्ये मोठी घट झाली आहे. गेल्या वर्षामध्ये डेंग्यूची 72 तर चिकनगुनियाची 25 रुग्ण आढळलेली होती. त्यापैकी डेंग्यूच्या रुग्णाचा मृत्यू देखील झाल्याची नोंद आहे. तर चालू वर्षामध्ये डेंग्यूचे 20 आणि चिकनगुनियाचे 9 रुग्ण आढळलेत आणि त्यामुळे डेंग्यू चिकनगुनियाचे रुग्ण थांबवण्यामध्ये हिवताप विभागाला आता यश आलंय. जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या घरातील पाणीसाठे तपासून पाहावे आणि किमान आठवड्यातनं एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा, असं आवाहन सुद्धा जिल्हा हिवताप अधिकारी शिवराज चव्हाण यांच्याकडनं करण्यात येत आहे.
नमस्कार. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी डेंग्यूचे आणि चिकनगुनियाचे रुग्ण फार कमी प्रमाणात आढळत आहे. तेव्हा आपण जी चेन ब्रेक करायची जी सिस्टीम आपण करतोय, कन्सेप्टवर काम करतोय, त्याच्यामुळं हे पेशंटसुद्धा कमी प्रमाणात निघत आहेत. म्हणजे आपण ज्या प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवतोय त्याच्यामुळं पेशंटच्या रुग्णसंख्येमध्ये बऱ्या प्रमाणात घट झाली. आता मागच्या वर्षी डेंग्यूचे 72 रुग्ण होते आणि चिकनगुनियाचे 25 रुग्ण होते. आता चालू वर्षामध्ये डेंग्यूचे फक्त 20 रुग्ण आहेत आणि चिकनगुनियाचे 9 रुग्ण आहेत आणि हे सगळे रुग्ण ठणठणीत झालेले आहेत, काहीही प्रॉब्लेम नाही. आता माझं या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना एवढंच आवाहन करतो की आपण आपल्या घरातले पाणीसाठे एकदा बघा, दर आठवड्याला एकदा बघा. त्याच्यामध्ये जर डेंग्यूच्या, चिकनगुनियाच्या म्हणजे डासाळ्या असतील, कुठल्याही डासांच्या आळ्या जर त्याच्यामध्ये झालेल्या असतील, लार्वा दिसत असतील, तर त्याला तुम्ही पाणीसाठे तुम्ही एकदा खाली करून घ्या. खाली करण्यास योग्य नसतील तर त्याच्यामध्ये आमचे लोक येतील, टेमिफॉस सुद्धा त्याच्यामध्ये टाकून देतील. आणि ज्या भागात पाणी टंचाई असेल त्यांनी ते पाणी गाळून वापरलं तरी ते चालेल, पण आठवड्यातून एकदा तुम्ही ते बघितलं पाहिजे. उन्हाळ्यात जे तुम्ही कूलर वापरलेले आहेत त्याच्यामध्ये जर पाणी साठलेलं असेल तर कृपया ते खाली करून घ्या, त्याच्यामध्ये पाणी राहू देऊ नका आणि एकदा कपड्याने ते घासून पुसून.